प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघ व जिल्हा परिषद लातूर यांच्या संयुक्त विद्यमाने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालय लातूर व सह्याद्री हॉस्पिटल लातूर या रुग्णालयाचे या अ, रुग्णालयाचे जे कर्मचारी आहेत, डॉक्टर आहेत, त्यांनी या पत्रकार संघाला खूप मोठं सहकार्य केलेलं आहे. या आजच्या शिबिरामध्ये एकूण दोनशे साठ कर्मचारी आणि पत्रकार यांनी लाभ घेतलेला आहे. या शिबिरामध्ये B P, sugar, E C G आणि रक्तदान शिबिराचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. या आरोग्य तपासणी अ, शिबिराचं आयोजन लातूर जिल्हा शाखेच्या वतीनं या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीनं करण्यात आलं होतं. त्याबद्दल प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाची संपूर्ण लातूर टीम आणि जिल्हा परिषदेचे सर्व कर्मचारी यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो.